आनंद साहेब, हा सण किती वर्षापासून साजरा करण्यात येतो आणि आता कधी घटस्थापना होणार आहे आणि नेमकं विसर्जन कधी होणार आहे आणि काय काय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे?
सन 1908पासून हा उत्सव सुरू झालेला आहे. जवळपास 115 वर्ष या उत्सवाला झालेले आहेत आणि दरवर्षी प्रथेप्रमाणे घटस्थापनेच्या दिवशी मंडपाची पूजा केली जाते आणि त्या दिवशी आपल्या देवीचा मंडपाचा खांब रोवला जातो. त्यानंतर त्या मंडपाची आणि मूर्तीची प्रक्रिया सुरू होऊन जाते. आणि यावर्षीचा उत्सव हा 6 ऑक्टोबरपासून 16 ऑक्टोबरपर्यंत होणार आहे. अशा प्रकारे आपल्या पुढील कार्यक्रम हा उत्सवाच्या दरम्यान सगळ्यांना आम्ही सूचित करू. महाप्रसाद, तीर्थप्रसाद, सगळ्या गोष्टी आपल्या उत्सवात ज्या प्रथेप्रमाणे केल्या जातात त्या नेहमीप्रमाणे यावर्षी देखील चांगल्या मोठ्या आनंदात या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. आणि संपूर्ण भारतातून या देवीला दर्शनाला लोक येत असतात, भक्त येत असतात आणि ही देवी नवसाला पावणारी देवी अशी पूर्ण आख्यायिका पूर्ण भारतात आहे. धन्यवाद.
हा मोठी मोठी देवीचा उत्सव हा आता सगळ्या ठिकाणी राज्यामध्ये प्रत्येक कार्यक्रम लोकोत्सव म्हणून साजरा करण्यात येत आहे. तर आपलं काही या मोठी देवीच्या संदर्भामध्ये लोकोत्सव म्हणून साजरा करण्यासाठी काही योजना आखली आहे का आपण?
योजना तर नाही, परंतु कसं आहे माहिती आहे का, हा उत्सवच लोकोत्सव आहे हा. कारण या देवीला या खामगावची आई म्हणून संबोधल्या जाते, त्यामुळेच हा लोकोत्सवच आहे. या पूर्ण खामगाव परिसरातील प्रत्येक घरात ज्याची मुलगी बाहेरगावी दिलेली असते ती या देवीच्या उत्सवासाठी दिवाळीला नाही येणार, परंतु या देवीच्या उत्सवासाठी येत असते. त्यामुळे हा लोकोत्सवच आहे. त्याकरता म्हणजे आता आम्हाला काही वेगळं काही सांगायची आवश्यकता नाही, कारण या देवीला मानणारे जेवढे आहेत की हा खरोखर हा उत्सव लोकांचाच उत्सव आहे.
ह्या मोठी देवीचा काय मानस, त्याच्या मोठी देवीचं महत्त्व काय आहे? जसं लोक काय येतात इथे?
नवसाला पावणारी देवी म्हणून हिला संबोधली जाते आणि जे लोक नवस करतात, म्हणजे जसं आता उदाहरणार्थ आता देशातून अनेक कोपऱ्या कानाकोपऱ्यातून देवी दर्शन जाते, नवस करून हे पुढच्या वर्षी परत तिच्या दर्शनाला येतात आणि तिचा नवस ते फिरून जातात. तिला नवसाला पावणारी देवी म्हणून शांती उत्सव म्हणून याला संबोधले जाते.
भास्कर हरिहर परिवाराच्या वतीने यावेळी प्रसादाचे वितरण करण्यात आले.